एस छत्रपती संभाजीनगर येथील शहानूरवाडी सर्वे नंबर तेवीस मधील न्यायप्रविष्ट जमिनीत बेकायदेशीरपणे इतर व्यक्तींची नावे सातबाऱ्यावर चढवून परवानगीविना बांधकाम करण्यात आल्याचा आरोप करत पठाण ताजखाँ इनायतखाँ यांनी आज Publicraj News प्रतिनिधीशी बोलताना सविस्तर वार्ता केली.
एकर चौदा गुंठे यामधील महानगरपालिकेच्या आयुक्तापासून तर थेट सातारा पोलीस ठाणेपर्यंत सर्व बांधकाम परवाना देणारे आणि नगररचनाकार परवाना, नकाशा व रचना करणारे प्रमुख व विद्युत विभाग प्रमुख, पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता प्रमुख आणि महानगरपालिकाचे सक्षम अधिकारी महाआयुक्त साहेब महाआयुक्त साहेब यांनी आमच्या निवेदनाची कसल्याही प्रकारची दखल न घेता त्याला आजपर्यंत निवेदन तसेच पडून आहे. त्यासाठी मी आमरण उपोषण माननीय विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करीत आहे. आणि यामध्ये सर्वे नंबर तेवीस मध्ये प्रफुल्ल अग्रवाल प्रफुल्ल अग्रवाल हा नाव बनावट फेक नावाने सातबारा तयार केलेला आहे. या सातबाऱ्याची महसूल रेकॉर्डला कुठेही नोंद नाही. आम्ही सर्व पाहणी केली. असे असलेले सातबारे त्यांनी देऊन शासनाची फसवणूक करून, महानगरपालिकेची फसवणूक करून, आता महानगरपालिकाची फसवणूक म्हणजे हात मिळवणी करून महानगरपालिकासोबत त्यांनी महानगरपालिका आयुक्त साहेबांचा काम होता किंवा बांधकाम परवाना देणारे प्रमुख यांचं काम होता की संबंधित महसूल विभाग व महसूल एस डी एम यांच्यामार्फत त्या संदर्भात एन ओ सी घ्यायची किंवा लेखी पत्र देऊन माहिती घ्यायची की हा सातबारा तुम्ही सर्वे नंबर तेवीस मध्ये प्रफुल्ल अग्रवाल या नावाने दिलेला आहे का. तसं ना करता त्यांनी तो बनावट सातबारा देऊन महान आपले महसूल शासनाची फसवणूक केलेली आहे आणि महानगरपालिकासोबत हात मिळवणी करून, मिलीभगत करून, संगनमत करून, लाच स्वीकारून त्यांनी बांधकाम परवाने व इतर परवानग्या घेऊन त्या ठिकाणी चारशे शॉप आणि मॉल सिटी लेवलचे, सातारा पोलीस ठाणा रोड त्याची चतुर्सीमा आणि उत्तर दिशेला बीड बायपास उड्डाण पूल आणि दक्षिण दिशेला सर्वे नंबर तेवीसची शिल्लक जागा आणि पश्चिम दिशेला सर्वे नंबर तेवीसची जागा अशी चतुर्सीमा असलेले बांधकाम चारशे शॉप व मॉलचे प्रफुल्ल अग्रवाल यांच्या नावाने चालू करण्यात आलेले आहे. आणि त्या कामावर काम चालू असताना कामाचे खोदकामाचे मुरुम, दगड, माती हे ढसळून लेबरच्या डोक्यात पडून जागेवर दोन लेबरचा मृत्यू झालेला आहे. ते लेबर रा-, बिहार राज्यातील आहेत. त्यांना पोलिसाचा धाक दाखवून, पोलिसांचे धाक असा दाखविण्यात आलेला आहे की ते अजिबात पत्रकार समोर किंवा मीडियासमोर किंवा पोलीसवाल्यासमोर येऊ शकत नाही, असा त्यांना धाक धाक दाखविलेला आहे आणि पैशाचा वापर त्यांच्यावर करून त्यांचा तोंड बंद केलेला आहे मृत्यूच्या कुटुंबाचा. कारण बाबा तुमची फजिती होणार यामध्ये जर तुम्ही जर असे जबाब दिले तर. तर त्यांनी सांगितलं कसं द्यायचं साहेब, जसं तुम्ही म्हणता तसं जबाब आम्ही चार्जशीटमध्ये देऊ म्हणले. तर आमची मागणी आहे की चार्जशीट मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही विनंती केलेली आहे की सातारा पोलीस ठाण्याचे प्रमुख पोलीस महानिरीक्षक, पोलीस निरीक्षक यांना आपण लेखी आदेश देऊन असं कळविणे की सक्षम चार्जशीट जे तयार करायला लागलात आपण दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसच्या घटनेनुसार आणि जे एफ आर आपण पोलीस ठाण्यात दाखल केलेला आहे त्या एफ आरवर माझी तक्रार आहे, ते एफ आर मान्य न्यायालयात रद्द करणार आहे मी. आणि जे चार्जशीट आता सध्याला त्याच्या संदर्भात तयार होणार आहे त्या चार्जशीटमध्ये हे जेवढे महानगरपालिकापासून तर पोलीस ठाण्यापर्यंत मिलीभगत करून लाच स्वीकारून असे बोगस परवानग्या देण्यात आलेले आहे त्यांच्यावर लाच लुचपत प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावे अशी मी या ठिकाणी मागणी करीत आहे. माझे दोन शब्द संपित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव पठाण ताजखा इनायत खा.